नमस्कार, मी डॉक्टर यशपाल भिंगे. मी महाविकास आघाडीचे अहमदनगरचे लोकप्रिय उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आलो होतो. मला या निमित्तानं या मतदारसंघामधील आमच्या समस्त धनगर बांधवांना हे सांगायचं आहे की ज्यांनी अहिल्यानगरच्या या शहराच्या नामांतराला विरोध केला, या दोघेही पितापुत्रांनी, त्याचबरोबर अहिल्यानगर असं नामांतर झालं असं म्हणत असताना एकही शासकीय कागद आपल्याकडे आज उपलब्ध नाही. त्याच वेळेला जर केंद्रामधून ठराव घेतला असता तर आत्तापर्यंत हे नामांतर झालं असतं, परंतु ते नामांतरही होऊ शकलं नाही. आणि त्यावेळेला विखे पाटील असं म्हणाले होते की या नामांतराला लोक पाठिंबा नाही, लोकांची ही मागणी नाही. माझ्या बाजूला या ठिकाणी विजय तमनर बसलेले आहेत. नामांतराची चळवळ त्यांनी या ठिकाणी चालवली आणि जवळपास 1000 ग्रामपंचायतीचे ठराव घेतलेले आहेत. आमच्या आरक्षणाची तर हानी या भाजपच्या सरकारनं केलेलीच आहे. मी स्वतः 12 नियुक्त राज्यपालांच्या आमदारांच्या यादीत होतो, त्याला सुद्धा विरोध हे भाजपनंच केलेला आहे. त्यामुळे तमाम धनगर समाजाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि मतदार भगिनी आणि बंधूंना या ठिकाणी आवाहन करतो की आपण यावेळेला आपल्यातला माणूस, एक शेतकऱ्याचा सर्वसामान्यातला मुलगा म्हणून निलेश लंके यांच्या पाठीशी उभं राहावं, एवढीच आग्रहपूर्वक विनंती या ठिकाणी मी करतोय. सगळ्या समाजामध्ये लाभधारकांची संख्या असते, परंतु आज समाजाचा राग आहे. एकतर आरक्षणाच्या संदर्भामध्ये न्यायालयीन पातळीवर सुद्धा भाजपानं आम्हाला फसवलेलं आहे. माझ्या निमित्तानं सुद्धा धनगरांच्या मध्ये एक राग आहे, कारण राज्यपाल नियुक्त 12 आमदाराच्या यादीमध्ये माझं नाव होतं, परंतु राज्यपालांनी ते केलं नाही, म्हणजे फडणवीसांनी सांगितल्यामुळेच ते केलं नाही, भाजपानं सांगितल्यामुळेच केलं नाही. आणि त्याचबरोबर या जिल्ह्याच्या नामांतराचा जो प्रश्न आहे तो फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आज एकही शासकीय कागद नाही आहे आणि दोघेही विखे पिता पुत्रांनी याला विरोध केलेला होता. हे समाजाच्या पुढे आहे. कुठलंही आम्हाला शासकीय अनुदान आमच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मिळालेलं नाही, कुठलाच फंड आम्हाला या भाजपाच्या काळामध्ये मिळालेला नाही. आणि अशा वेळेला 2014 ते 24 आम्ही सहन केलं, भाजपावर विश्वास ठेवला, पण आता धनगर समाज भाजपावर विश्वास ठेवायला तयार नाही आहे. आणि म्हणून सगळे धनगरांचे जे मतं आहे ती निलेश लंके यांच्या पाठीशी राहणार आहेत आणि तशा पद्धतीचा निश्चय अहमदनगरच्या मतदारांनी केलेला आहे.
परंतु आरक्षणाचा विषय असताना त्यांनी नामांतरण विषय त्यावेळेला आणलं, हे थोडक्यात भूल थापा मारायचं असं केलं.
नाही, दोन्हीच्या संदर्भातही भूलथापा मारलेल्या आहेत.
आरक्षणाच्या बाबत तर ते 2014लाच आमचं ज्या वेळेला बारामतीला प्रचंड मोठं आंदोलन झालं त्यावेळेला फडणवीस हे विरोधी पक्षनेते होते आणि तिथे येऊन त्यांनी त्यावेळेला आश्वासन दिलं होतं की तुम्ही आम्हाला मतदान करा, आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही देऊ. आता बघा किती दिवस झाले आणि त्यांना खरोखरच नामांतर करायचं होतं तर संभाजीनगरच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी तातडीनं केंद्रामध्ये ठराव घेतला तशा पद्धतीचा ठराव त्यांना घेता आला असता, परंतु त्यांना माहिती आहे की धनगर समाजाच्या अस्मितेशी आपण खेळलो तरी आपलं काही फारसं वाकडं होणार नाही, आपल्याला ही मतदान करतातच कसं, यांना काही रागच येत नाही. परंतु आता नवतरुण सगळ्या मंडळींनी ठरवलेलं आहे की या वेळेला भाजपाच्या बाजूला जायचं नाही, आपल्याला महाविकास आघाडीच्या बाजूने उभं राहायचं आहे आणि त्यामुळे निलेश लंके निश्चितपणाने या ठिकाणी निवडून येतील.